मी सुद्धा पंकुताई म्हणतोय बरं का, पंकजा ताई सुद्धा नाही. अहो ताई, तुम्हाला ताई साहेब म्हणला मी. ताई अनंत गर्जे, पंकजा ताईचे PA, त्यांनी फोन केले. संकेत सानप यांनी फोन केले, ते पण रोज टाइम बरोबरच असतात, आदरणीय ताई साहेबाबरोबर असतात. आणि बाबा ड्रायव्हर का फोन आहे, ते बी त्यांच्या बरोबरच असतात, त्यांनी बी फोन लावले. लोणीला फोन लावले,
बस ना खाली.
परत फोन. आणि माझ्या शिट्टी चालवा, शिट्टी चालवा. पंकजाताई जीवापासून आणि तळ हाताच्या फोडाप्रमाणे सांभाळलेला काही वंजारी समाज माझ्या बरोबर प्रामाणिकपणे आणि जपेल, भविष्यात सुद्धा जपेल. कोरोनाच्या काळात सुंदरलाल गर्जे इथं उभा आहे. एक सुद्धा वंजारी समाजाचा माणूस मी मरून नाही दिला. त्याच्यासाठी झगडलो, गेलो. इथं सुंदर आहे, विचारा मला. अर्ध्या रात्रीचा ट्रान्सपोर्टच्या बिझनेसमध्ये मेजर आमचे वंजारी समाजाचे पोर आहेत का नाही? गर्जे आहे. अहो, मलाच फोन करते, मीच जातो. कुठले काय काय तर आमचे आता काय जरा रगेलच आहेत ना आमचे लोक. ऊसात वडायच्या ऐवजी म्हणतात, बरं एक गाडी घ्या, दोन गाडी घ्या, तीन गाडी घ्या. ते घेतल्यावर महेंद्र दादा आपण दोघे होतो. नागेश्वर काय बोलले? नागेश्वरीत काय बोलले? ए झिपऱ्या, खाली बस.
बस ना खाली.
ए कदम्या. नागेशवाडीत काय बोलले लोक? वंजारी समाजाचे लोक बोलले. Suresh dhasने 2 वाजता फोन घेतला, माझ्या गाडी पण ऍक्सिडेंट झाला, दोन माणसं गेले. सुरेश आमचे सर्व काही. आमचे गाड्यावाले इतके खतरनाक आहेत, रेल्वेच्या गेटला धडका हाणते, काही करते, गोव्यात वरून खाली जाते बर का. त्याच 1 लाख 2 लाख खर्च येत असेल तर सुरेश धस 30-40 हजार. पण कुठेही तुम्ही माझ्यावरती असं वागायला तुम्ही कुणाबरोबर बी असं वागायला पाहिजे होतं, माझ्या बरोबर नाही. मी अतिशय प्रामाणिकपणे तुमच्या बरोबर आहे. मी कधी माझी सिनियरिटी दाखवली नाही. मी नम्रपणे तुम्ही जसं म्हणाल तसं केलं आजपर्यंत. आणि तुमच्यासाठी लोकसभेला तर काम केलंच. माझा अपमान होईल, समाज मला उलट बोलाल, हे अजिबात नाही. बीड जिल्ह्यात तुम्हाला कुठेही काळे झेंडे काय फडके दाखवले, आष्टी मतदारसंघात तसं काहीच झालं नाही.
मोरल आमचा आहे. आम्ही पण विनंती केली, कोणी असलं काही करायचं नाही आणि 32,000 अमुक मताचे लीड दिले. जे मैकडच्या गावात मतदान झालं ते तुमच्या जवळच्या कानात बोलणाऱ्यांनी तुम्हाला सांगायचं की मत ओबीसीचे मत. आता बघा ना, ओबीसीचे मत आहेत का कोणी? अरे, जिथं 70% माळी समाजाचं गाव आहे, शिरी 70% माळी समाजाचं गाव आहे. संदीप तिथला सरपंच, संदीपचे भाऊ, आमच्या बाळूची मंडळी तर का किती मतं पडले? आमच्या समाजाचे 20% मत आहेत फक्त मराठ्यांचे. किती मतं पडलेत आपले? टोटल किती पडले? 1100 आपल्याला. एक मिनिट थांबा जरा. फक्त शिरी गावाकडून 850 मतं मला आहेत, धोंडे साहेबांना 300 मत आहेत. जिथं 70% माळी समाज आहे, मराठा समाज 20% ऑदर 10%, तिथं मत suresh dhasला किती? 850. आणि सतत तुम्ही म्हणले हा देवेंद्र फडणवीसचा उमेदवार आहे, देवेंद्र फडणवीसचा उमेदवार. म्हणजे आयडिया तुमची अशी होती, तुमचे मत काढून घ्यायचे आणि मराठ्याच्या लोकांनी म्हणायचे फडणवीसचा उमेदवार ह्याला टाका पाड, म्हणजे मी इकडून मोकळा. तसं झालं नाही, मी तिकडे बी मोकळा नाही झालो. संबंधित माझे माझा दूध संघात समाज आहे. माझे 3-3 हजार लिटर दूध असलेले हे तिकडं वर 3-3.